मिरजेत मिरासाहेब उरूसनिमित्त विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची भेट, अब्दुल करीम खाँ साहेब पुण्यतिथी संगीत सभेला सुरुवात, दिग्गज गायक आणि कलाकारांची हजेरी, पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी कौतुक केले. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या ख्वाजा शमाना मिरासाहेब यांच्या सहाशे एकोणपन्नासाव्या ऐतिहासिक उरुसास प्रारंभ झाला असून दुसऱ्या दिवशी संगीतरत्न अब्दुल करीम खाँ यांच्या नव्वदाव्या पुण्यतिथी संगीत सभेचा शुभारंभ विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, डॉक्टर विनोद परमशेट्टी, भाजपा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या उपस्थितीत झाला. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी मीरासाहेबांचे दर्शन घेऊन बंदोबस्ताचा आढावा घेतला. संगीतरत्न अब्दुल करीम खाँ साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त संगीत सभेचे आयोजन करण्यात आले असून आजच्या संगीत सभेचा प्रारंभ मिरजेतील ज्येष्ठ शहनाई वादक तिप्पण्णा मुळे यांचे चिरंजीव श्री सदाशिव मुळे यांच्या शहनाई वादनाने संगीत सभेस प्रारंभ झाला. त्यानंतर पंडित सुधाकर चव्हाण पुणे यांचे शास्त्रीय गायन तसेच हरीस खान धारवाड यांचे सतार वादन, उस्ताद हर्षद अली कोलकाता यांचे शास्त्रीय गायन, पंडित राम परमपन्ना भट्टाचार्य हैदराबाद यांचे सतरा, पंडित अजय पोहनकर मुंबई यांचे शास्त्रीय गायन, पं पंडित संदीप आपटे पुणे यांचे सतारवादन, उस्ताद फैयाज खान फराज बँगलोर यांचे जुगलबंदी तसेच भाग्येश मराठे मुंबई यांचे शास्त्रीय गायन तसेच ईश्वर घोरपडे पुणे यांचे शास्त्रीय गायन असा भरगच्च संगीत सभेचा कार्यक्रमास प्रारंभ झाला. संगीत सभेस साथसंगत सारंग सांबरे, स्वरूप दिवाण तसेच तबलाचा संदेश खेडेकर, पंडित विश्वासराव जाधव, पांडुरंग पवार, नमुद्दीन जावेद, सोहम गोरणे, महेश देसाई, मल्लेश होगार यांची साथ लाभली. कार्यक्रमासाठी बाळासाहेब मिरजकर, गुलाबसाहेब मालगावे यांनी परिश्रम घेतले. महमंद भैया मणेर तसेच माजी विद्यार्थी संघटनेचे उपायुक्त स्मृती पाटील, मिलिंद अग्रवाल, डॉक्टर रणजित चिडगुपकर, डॉक्टर विकास पाटील, मंदार वसगडेकर, अंकुश कुळेकर, सतीश आतिश अगरवाल तसेच दर्गा खादिमचे अजगर शरीक मसलत उपस्थित होते.
नमस्कार. आज अब्दुल करीम खाँसाहेब यांच्या नव्वदाव्या पुण्यतिथीनिमित्त इथे त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यानंतर इथे जो संगीत सोहळा होतो त्याच्या उद्घाटनासाठी येण्याचं भाग्य मिळालं. इथे येऊन आम्ही दर्ग्याच्या तिथे आमचे श्रद्धासुमन अर्पित केलेले आहेत आणि मिरजमधला हा ऐतिहासिक वारसा असलेला आणि परंपरा असलेला संगीत सोहळा आणि त्यांच्यासाठी त्यांच्या चरणी सेवा रुजू करायला भारतातले नामवंत संगीतकार आणि इतर कलाकार येत असतात. मिरज आणि परिसरातील सगळी जनता भाविक इथे येऊन याचा आनंद घेते आणि भाविकतेने पूर्ण श्रद्धा ठेवून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला हा सोहळा आहे. यामध्ये सगळ्या भाविकांनी सहभागी व्हावं आणि आपला समाज आणि आपला देश याच्याप्रती शांतता, सहिष्णुता कायम ठेवून प्रेमभाव वृद्धिंगत करावा यासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.